Hello hello.
झाले नाचगाणी करून झाले? हा, आता जरा अभ्यासाकडे वळूया. आज मी इकडे सगळ्यांचा एक्स्ट्रा पिरियड घ्यायला आलेली आहे. इथे जी अचरट मुलं आहेत त्यांनी उद्या आई वडिलांना घेऊन माझ्या ऑफिसमध्ये भेटायचे. चला पाढे म्हणायला सुरुवात करा. बे एके, बकऱ्या नुसत्या सगळ्या. बे दुणे. या मुलींचा काही आवाजच येत नाही. खाऊन आलात ना का? घरी कसा आवाज करता तसं इकडे बोला. बेत्री 10 कोण म्हणाल? 10 कोण म्हणाल? दोनचा पाढा येत नाही तुम्हाला. शी. एक मिनिट, एक मिनिट. मला वर्षा मॅडमनी सांगितलं होतं की बंडू नावाच्या एका मुलाचा एक्स्ट्रा पिरियड तुम्हाला घ्यायचा आहे, तोंडी परीक्षा घ्यायची आहे. पण तो बंडू आहे कुठे? बंडू
बाई, बंड्या आला हो. कशाला बॉम्बा बॉम्ब करताय, कशाला बॉम्ब बॉम्ब करताय, कशाला बॉम्बा बॉम्ब करताय. बाई, चला जाऊया आपण.
हा? आल्या आल्या शिट्टी मारून तुला सलामी दिली, लगेच लाडात आलास तू. काय बंडू, हा आज आपली तोंडी परीक्षा ठरली होती. वर्षा मॅडमनी सांगितलं म्हणून मी तुझी तोंडी परीक्षा घेणार आहे.
तुमच्या तोंडाला कोण लागेल?
हा?
म्हणजे घ्या ना, नाही कुठे म्हणतोय मी.
हा. मला एक सांग, आपली तोंडी परीक्षा 10 वाजता ठरली होती, तू 12 वाजता येतोयस, तुला यायला उशीर का झाला?
बाई, मी सकाळी सकाळी उठलो आणि मग ब्रश बिश केला, नंतर मग 2 नंबरला गेलो.
हा हा. शी.
मग बघतो तर काय, आमच्या टॉयलेटमध्ये वाघोबा बसला होता.
शपथ, तुझ्या टॉयलेटमध्ये वाघोबा?
मग
मग तू घाबरला असेल, तुला भीती वाटली असेल.
तो माझ्या टॉयलेटमध्ये बसले होता, मी थोडी त्याच्या टॉयलेटमध्ये बसलो होतो.
मग मग
मी म्हटलं, ए वागड्या.
तू वाघोबाला ए वागड्या म्हणालास?
मागच्या वेळेला नागोबा बसला होता. म्हटलं, ए ना,
पुढे पुढे.
म्हटलं, ए वागड्या,
हा
तुला काय करायचं ते करून घे, तुला बघून ऑलरेडी माझी झालेली आहे.
हा. मग मग काय, वाघोबा
मग काय, धुवून बिवून आलो.
काहीतरी काय वाघोबा असं करून आला.
असं तू त्याने सगळं केलं ना, त्याचं सगळं तुला माहिती आहे ना? हा, तरी या गोष्टीला खूप वेळ लागत नाही, तुला एवढा उशीर का झाला मला सांग?
नाही, नंतर मी धावत धावत आलो तर समोर बोर्ड दिसला मला, पुढे शाळा आहे, हळूहळू चाला.
हा हा, कोणता? अरे तो बोर्ड वाहनांसाठी असतो, लहानांसाठी नसतो.
होय काय?
तुला वाटलं लहानांसाठी म्हणून हळूहळू चालत आलास ना, तरी या गोष्टीला एवढा वेळ लागत नाही.
हो.
मला कारण सांग, तू का उशिरा आलायस?
नंतर मी चालत चालत आलो तर आमच्या श्रीधर सरांची 2000ची नोट खाली पडली होती.
हा हो, मग तू काही मदत वगैरे केलीस की नाही?
मग हो, त्या नोटेवर पाय देऊन उभा होतो मी,
काय मुलगा आहेस,
म्हणजे उडून जाऊ नये याकरता. मग उचलून त्यांना दिली लगेच.
दिलीस ना का खिशात ठेवून घेऊन आलास? हा, हे बघ, हे बघ, मला वर्षा मॅडमनी सांगितलंय, श्रीधर सरांनी सांगितलंय की या मुलाचं भवितव्य खूप खराब आहे, याला पुढच्या वर्षी पुढच्या वर्गात पाठवायचं का नाही हे तुम्ही तोंडी परीक्षा घ्या आणि ठरवा. त्यामुळे मी तुझी तोंडी परीक्षा घेणार आहे. ते सगळं ठेव तिकडे, कोपऱ्यात ठेव. हा, हे बघ, आता मी तुला साधे साधे सोपे सोपे प्रश्न विचारणार आहे.
एक मिनिट, विचारायचं असेल तर कठीण प्रश्न विचारा, साधे प्रश्न ह्या पोरांना विचारा, ते उत्तर देतील.
कठीण प्रश्न विचारते म्हणूनच गेले कित्येक वर्ष एका वर्गात बसून आहेस.
ते मी पाया मजबूत करतोय.
हा, पाया मजबूत करतोय. हे बघ, मी तुला साधे साधे सोपे सोपे प्रश्न विचारणार आहे, त्याची तू मला उत्तरं द्यायची. ओके, मला सांग, चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं?
तिच्या आईला चंद्रा मला बोलली ना, आता फोडतोच तिला बरोबर.
एक मिनिट, एक मिनिट, काय झालं?
चंद्रा, चंद्रा कुठे चंद्रा?
काय झालं? काय
अरे चंद्रा मला बोलली ना, तिच्यावर पाऊल ठेवलं कोणीतरी.
लाज वाटते तुला? कोण चंद्रा?
माझ्या आयटम.
या मुलाला काही लाज बीज आहे की नाही? शाळेत बाईंच्या समोर डायरेक्ट आयटम बिटमची नावं घेतोस.
अहो पण तुम्ही बोलला चंद्रा कोण, मी सांगितलं कोणती.
अरे चंद्रा चंद्र चंद्र
अच्छा मून, असं इंग्लिश मध्ये बोला ना.
मोहन, तू मराठी उत्तर दे. चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं?
सोपा प्रश्न आहे, लहान पोरगा पण सांगेल.
हा, तू सांग.
मी लहान पोरांची उत्तर देत नाही.
प्रश्नाचं उत्तर हवंय मला. चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं?
<laughs> सोपं आहे,
हा,
परत विचारा.
चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं?
Neil Armstrong.
Very good.
अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा, नंतर हा खूप मार खाणार आहे. मग त्याने काय केलं?
त्याने पहिलं पाऊल टाकलं, मला काय दुसरं पाऊल टाकलं.
हा,
अहो एका पायावर उभा राहिला तुला बघाय आहे का?
अच्छा अच्छा करायला.
नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर काही नुसती पावलं टाकायला गेला होता का? काय तू प्रश्नाचं उत्तर देतोयस? त्याने तिकडे जाऊन अभ्यास केला, चंद्रावर काय काय आहे ते आपल्याला सांगितलं. काय रे, पण ते काही प्रश्नाचं तुला पहिल्याच प्रश्नाचं नीट उत्तर देता आलेलं नाही. बर, पुढचा प्रश्न विचारते, नीट लक्ष देऊ नाही. वर्षा मॅडमनी तुझ्याकडून मनाचे श्लोक पाठ करून घेतले हो ना?
हा.
मग म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 कवी 13.
अरे मी तुला मनाचे श्लोक म्हणायला सांगितले ना.
हे माझ्या मनाचे श्लोक आहेत.
असे प्रत्येकाच्या मनाचे वेगवेगळे श्लोक नसतात. समर्थ रामदासांनी जे श्लोक लिहून ठेवले त्याच्याबद्दल विचारते मी.
त्याच्याबद्दल ना नाही माहिती.
हा, नाही माहिती. आता मी तुला इतिहासावरचा प्रश्न विचारणार आहे.
हो मॅडम, आमच्या घराचा इतिहास सॉलिड आहे.
हो,
मग पहिलं भांडण झालं की आईच बाहेर पडते, प्रथम सगळ्या बायका.
एक मिनिट, तुमच्या घरातल्या इतिहासाबद्दल नाही विचारत आहे मी.
मग
अरे इतिहास, आपला इतिहास.
इतिहास.
हा, मला सांग, शिवाजी महाराजांनी किल्ल्यांचा वापर कशासाठी केला?
Good question, please reverse the question.
Reverse? तुला रिपीट म्हणायचंय का?
तेच ते रिव्हर्स.
शिवाजी महाराजांनी किल्ल्यांचा वापर कशासाठी केला?
शिवाजी महाराजांनी किल्ल्यांचा वापर कुलप उघडण्यासाठी केला. सगळे आले.
काय बोलतोयस? शिवाजी महाराजांनी किल्ल्यांचा उपयोग कुलप उघडायला केला?
हो,
अरे काय बोलतोयस बंडू, चुकीचं उत्तर आहे हे.
अहो किल्ल्याने कुलूपच उघडतात.
नाही, शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्याच्याबद्दल विचारते मी.
ओ नाही,
ते नाही ना माहिती, म्हणजे उत्तर चुकलं. पुढचा इतिहासावरचा प्रश्न.
मी जाऊ मॅडम?
कशाला? इथे उभा राहा गपचूप, पुढच्या वर्गात जायचंय ना.
हो.
हा, पुढचा प्रश्न मला सांग, पहिल्या बाजीरावांनी गादीवर आल्यावर काय केलं? अरे ते बाजीराव मस्तानी पिक्चर मधल्या गाण्याबद्दल नाही विचारत आहे मी. ते नाही रे. अरे पहिल्या बाजीरावांनी गादीवर आल्यावर काय केलं?
पहिल्या बाजीरावाने गादीवर आल्यावर दुसऱ्या बाजीरावाला जन्म दिला.
हा, बर, दुसऱ्या बाजीरावाने काय केलं?
लगेच तिसऱ्या बाजीरावाला जन्म दिला.
अरे तेव्हा काही त्यांनी लढाई वगैरे केलं नाही का?
गादीवर कशी लढाई करणार?
काय लाज बीज काय वाटते की नाही तुला? काय प्रश्न विचारते, काय उत्तर देतोस तू? बरं उद्या आता परत साधा सोपा प्रश्न विचारते. मला सांग, तमसो मा ज्योतिर्गमय याचा अर्थ काय?
काय?
तमसो मा ज्योतिर्गमय याचा अर्थ काय?
तमसोमा.
ज्योतिर्गमय सांग.
सोपा आहे. तमसोमा ज्योतिर्गमय.
हा,
तुम सो जाओ माँ, मैं ज्योति के पास जाके आता हूं.
काय?
तमसोमा, तुम सो जाओ माँ, मैं ज्योति के पास जाके आता हूं.
तमसोमा ज्योतिर्गमय. तू म्हणजे सगळं संस्कृतच बदलून टाकलंस रे.
चला येऊ मी.
चुकलंय उत्तर. याही प्रश्नाचं तुला नीट उत्तर देता आलेलं नाहीये. पुढचा प्रश्न गणितावरचा. गणित, mathematics, what you know?
I know गणित.
हा, समजा मी आज तुला 5 ससे दिले, हा, उद्या मी तुला अजून 5 ससे दिले, तुझ्याकडे एकूण किती ससे झाले?
हा, 11. सोपं आहे,
नीट नीट ऐक गधड्या. मी समजा तुला आज 5 ससे दिले, उद्या मी तुला अजून 5 ससे दिले, हा, मग एकूण किती ससे झाले?
सोपं आहे. 11.
अरे गधड्या, नीट नीट मी उदाहरण बदलून सांगते.
बर.
हा, समजा मी तुला आज 5 आंबे दिले, उद्या मी तुला अजून 5 आंबे दिले, तर काय होईल?
हा हा, लगेच आमरस होईल, मी खाऊन टाकेन.
अरे खादाड मुला, मी गणित विचारते ना तुला. हा, आज मी तुला 5 आंबे दिले, उद्या मी तुला अजून 5 आंबे दिले, तर तुझ्याकडे एकूण किती आंबे झाले?
सोपं आहे, 10 आंबे.
मग मी तुला आज 5 ससे दिले, उद्या 5 ससे दिले, तर 11 ससे कसे झाले?
एक ससा ऑलरेडी माझ्याकडे आहे, त्याचा काय मी घुबड करू? फालतू काहीतरी बोलतात. काय करू त्या ससाचं मी?
सॉरी, मी नाही, सॉरी सॉरी.
सांगा ना पटकन मला, उगाच काहीतरी बोलता.
एक मिनिट, शिक्षिका कोण आहे? मी आहे का तू आहे? तोंडी परीक्षा कोण घेते? ओरडतोस काय?
सॉरी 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 सॉरी, घाबरला.
हा? जीव काढतात ही मुलं.
चला येतो.
हा? पुढचा प्रश्न. हे बघ, मास्तरांनी तुमच्याकडनं अल्फाबेट्स करून घेतली असतील ना? सगळं माहित असल्यासारखं बोलू नकोस. अल्फाबेट्स येतात ना? मग मला सांग, एच्या नंतर काय येतं?
ए क्या बोलती तू?
हा.
आती क्या खंडाला? घूमेंगे फिरेंगे, नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे और क्या.
<laughs> तुला ना त्या माचीसनी ना अख्खा जाळायला पाहिजे. अरे, मी तुला आधी विचारलं ना, अल्फाबेट्स येतात का? मास्तरांनी अल्फाबेट्स करून घेतली आहेत का? तर तुला विचारलं ए च्या नंतर काय येतं, तर तू क्या बोलती तू म्हणतोस.
मग असंच आहे गाणं.
नाही, ए च्या नंतर बी सी डी येत.
आणि ते वायजेड.
काय रे बंडू, काय साध्या साध्या सोप्या प्रश्नांची उत्तरं तुला देता येत नाहीयेत. हे बघ, आता मी तुला काही आकडे देते. आकडे मग अरे, आकडे देते, त्याचं तू मला रूपांतर, ट्रान्सलेशन करून सांगायचं.
मटक्याला लावू मी. ओके, सोपं आहे.
ओके, तुला येईल त्या भाषेत कर.
हा.
हा, मग मी तुला काही आकडे देते. 70, 82, 89, 99.
हम्म. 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 <laughs>
<laughs> करू नकोस, सांग.
हा, पुन्हा विचारा.
70,
शेवंती.
82,
येते तू?
89,
येते नाही?
99.
नाही तर नाही, मी दुसरी बघतो.
ए, काय चाललंय तुझं?
ट्रान्सलेशन केलं.
तुला मगाचपासून इकडे मी प्रश्न विचारतेय आणि तू तुझ्या आयटमची नावं काय घेतोय शाळेत?
हो, पण मी बरोबर ट्रान्सलेट केलं.
तू ट्रान्सलेशन केलंयस हे?
बोला बघू.
70,
शेवंती.
82, 89,
येते तू? येते नाही?
99.
नाही तर नाही, मी दुसरी बघतो.
एक मिनिट.
बरोबर की नाही?
नाही नाही नाही, चुकलायस तू. हे बघ, मी तुला एक साधा सोपा प्रश्न विचारणार आहे आता. तुझं आवडतं पर्यटन स्थळ कोणतं?
माझं काय सगळ्यांचं आवडतं पर्यटन स्थळ आहे.
कुठचं ते सांग.
महाबळेश्वर.
Very good. महाबळेश्वरची काही माहिती सांग.
महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे.
हा, अजून?
इथे स्वेटर भरपूर मिळतात कारण ते थंड हवेचे ठिकाण आहे.
बरोबर, अजून?
इथे चहाची दुकानं जास्त आहेत कारण ते थंड हवेचे ठिकाण आहे.
बरोबर, अजून?
इथे शेकोटी भरपूर पेटवतात कारण ते थंड हवेचे ठिकाण आहे.
बरोबर, अजून?
कारण ते थंड थंड हवेचे ठिकाण आहे.
काय चाललंय? तेच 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 फिरवून फिरवून सांगतोय. ते थंड हवेचे ठिकाण आहे, शेकोटी पेटवतात, चहाची दुकान असतात, तेच तेच काय सांगतोयस? काही वेगळी विशेष माहिती आहे का? तर ती सांग.
हा, महाबळेश्वर हे महाराष्ट्राचं उगमस्थान आहे.
हा, काहीतरी चुकीची माहिती जगाला सांगू नकोस, मार खाशील, कळलं ना? तुला कुठल्या नदीचं उगमस्थान म्हणायचंय का?
नाही, हे महाराष्ट्राचं उगमस्थान आहे, कारण सगळी कपल लोक लग्न झाल्यानंतर हनीमूनला तिकडेच जातात.
कसं काय?
तुम्ही पण जाता? लहान आहात तुम्ही, आता लवकर जायचं नाही, आपण नंतर जाऊया.
हा? लाज वाटते का तुला? लाज वाटते? हा, बरं, महाबळेश्वरचं स्पेलिंग सांग,
पण तसं असेल तर गोवा,
गोवाचं स्पेलिंग सांग.
जी गोवा,
काय?
जी गोवा.
ही अशी मुलं जर शाळेत शिकायला आली तर शिक्षकांनी काय करायचं? त्यांना ओवा खायची वेळ येणार आहे. आउट!
एक मिनिट
एकही प्रश्नाचं तुला उत्तर देता आलेलं नाही. आउट!
मॅडम, एक ऐकून ऐकून घ्या,
निघून जायचं. नाही नाही नाही, निघून जायचं. उद्या आई वडिलांना घेऊन ये, लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन जा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आउट!
मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का?
तू मला
म्हणजे मला कळेल ना, तुम्ही मला प्रश्न विचारला तर तुम्हाला तेवढं ज्ञान आहे की नाही.
माझं ज्ञान काढतोस तू माझं?
नाही, एक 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 मला शंका आहे, शंका आहे.
ठीक आहे, विचार. शिक्षकांना प्रश्न विचारतात.
तुमचं शिक्षण काय हो? म्हणजे विचारतोय हो.
मी बीए झाले, बीए.
दोन अक्षर शिकले ते पण उलटे शिकले. लोक एबी शिकतात म्हणून म्हण.
अरे ती डिग्री आहे बीए.
ओ प्रश्न विचारू?
विचार विचार.
मला सांगा, तुम्ही चहा पिता की कॉफी पिता?
चहा पिते.
मग मला सांगा, चहा तुम्ही कपातून पिता, पेल्यातून पिता, ग्लासातून पिता, मगातून पिता की जगातून पिता?
हा हा. अरे चहा नॉर्मली कोणी कपातून पितो.
ओके, आता मला सांगा, तुम्ही काय शिकलात?
हा,
BA.
BA.
मला सांगा मग कपाचा कान कपाच्या कुठल्या बाजूला असतो?
अरे बघ, आता मी राईटी आहे तर राईट साईडला असतो. डावल्या हाताना कोणी पिणार असेल तर तो लेफ्ट साईडला असतो. असं.
म्हणे BA, कपाचा कान कपाच्या बाहेरच्या बाजूला असतो. की नाही? पुढचा प्रश्न, काय शिकलात?
हा
BA. मला सांगा, दगड माहितीये? दगड, दगडाला माहितीच असणार म्हणजे दगड, दगड, दगड पाण्यात का बुडतो?
हा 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 म्हणजे दगडाची जी घनता असते ती पाण्याच्या घनतेपेक्षा दगड हा जास्त जड असतो, त्यामुळे
घंटा घनता संबंधच नाही, सोपं आहे.
म्हणजे
दगड पाण्यात बुडतो कारण त्याला पोहताच येत नाही.
काय शिकलात? BA.
हो हो,
पुढचा प्रश्न विचारतो. कोर्टात गांधीजींचा फोटो कशाला लावतात?
हा, हे मला माहिती आहे. म्हणजे गांधीजी हे सत्यवचनी होते, सत्यवादी होते, त्यामुळे कोर्टात आपण सत्य बोलायचं असतं, म्हणून सत्य.
बसा. कोर्टात गांधीजींचा फोटो खिळ्याला लावतात. आता एक साधा लहान पोरांचा प्रश्न विचारतो. हत्ती माहिती? हत्ती, हत्तीच्या पिल्लाला माहितीच असणार.
हो हो हो, हा
म्हणजे हत्ती, हत्ती समोर केळ ठेवलं, हत्ती केळ का नाही खात बोला?
हा, हत्तीला भूक नसेल.
केळ प्लास्टिकचं असतं. परत विचारतो, हत्ती समोर केळ ठेवलं, हत्ती केळ का नाही खात बोला?
हा, केळं प्लास्टिकचं असेल.
आता हत्ती प्लास्टिकचा आहे. परत विचारतो, हत्ती समोर केळ ठेवलं, हत्ती केळ का नाही खात बोला?
हत्ती प्लास्टिकचा आहे.
आता तुम्ही प्लास्टिकचे आहे. परत सांगा, हत्ती समोर केळ ठेवलं, हत्ती केळ का नाही खात बोला?
दोन्ही प्लास्टिकचे आहेत.
हत्तीचे उपवास आहे, त्याला खायचंच नाही. मला शिकाय होत.
एक मिनिट, कुठे चाललास? अजून वर्ग संपलेला नाहीये, कुठे चाललास तू?
लग्नाला चाललोय.
लाज वाटते या मुलाला, शिक्षणाचा अजून पत्ता नाही, कमवायचा पत्ता नाही, एका मुलीच्या आयुष्याची वाट लावतोय, लग्नाला चाललाय तू.
असं काही चिडतं जसं काय तुमच्याच मुलीबरोबर लग्न करतोय. मी नाही लग्न करता, मी लग्नाला चाललोय.
हा, मग काय हात हलवत चाललास का आहेर बिहेर घेऊन चाललायस का?
आहेर घेऊन जावाच लागतो, कारण पत्रिकेत लिहिलं होतं आणा आहेर नाही तर व्हा बाहेर.
हा, तुमच्याकडच्या लग्नाला असंच लिहिलेलं असणार. काय आहेर काय घेऊन चाललायस बघू? आयुष्यभर
मग
परत एकदा बघू.
बघा,
एवढं
मग
त्रास नाही होणार
द्यावा लागतो
तरी पण एवढं
एवढा,
जळजळ नाही होत.
पण द्यावं लागतो,
एवढा उन्हाळा आहे.
द्यावं लागतं.
एक मिनिट, परत एकदा बघू.
बघा आता उलटी कराल काय ते बोला.
हा साधारण 5 किलो आलं घेऊन चाललाय. आलं. अरे तू काय लग्नात आल्याचे गुलाबजाम करून वाटणार आहेस का? आलं कशाला?
नाही हो, पत्रिकेत लिहिलंय लग्नाला आलंच पाहिजे, आलंच पाहिजे, म्हणून 5 किलो आलं घेऊन चालले. आलं वाले, आलं वाले.
तू तुझ्या आई वडिलांना उद्या घेऊन ये आणि लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन जा.
जोरदार टाळ्या अंशुमन विचारे आणि नियती राजवाडे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. आणि आता याच्यानंतरचं पुढचं गाणं तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं हे गाणं आहे आणि या गाणं संपल्यानंतर एक प्रश्न विचारणार आहे. या प्रश्नाचं जो कोणी बरोबर उत्तर देईल त्याला आपल्या सर्वांच्या परिचयाचे आवडते राजाभाऊ राऊत साहेब यांच्याकडून 1 लाख रुपयाचं बक्षीस देण्यात येणार नाहीये. हे टेन्शनमध्ये आले जरा तिकडे. तर हे गीत की ज्या गाण्यानी, ज्या चित्रपटांनी संपूर्ण रेकॉर्ड ब्रेक केलेलं होतं, ते हे गीत आपल्यासमोर आम्ही सादर करीत आहोत या संगीत रजनीमध्ये.